कॅन्सर नाव जरी ऐकलं ना तरी सुद्धा भीती वाटते. इतकी भीती वाटते की त्याच्यामुळे जणू काही कॅन्सर झाला म्हणजे आता आपण मरणारच आहोत असं वाटायला लागतं. शिवाय असं वाटतं की शेजारच्याला, आजूबाजूच्यालाच काय, तर आपल्या जवळपासच्या 100 लोकांपैकी कोणालाही कॅन्सर होणार नाही. कॅन्सर जे काय होणार ते दूरच्या लोकांना. अजून कॅन्सरच्या बद्दल एक गैरसमज असा असतो की मला काही व्यसन नाही आहे, माझ्या घरात आजूबाजूला नाही आहे, तर मला कॅन्सर कशाला होईल. पण ह्या सगळ्या गोष्टीच कॅन्सरच्या निदानातल्या सगळ्यात मोठमोठ्या अडचणी आहेत. नमस्कार, मी वैद्य मेघा अत्रे. स्त्रियांमध्ये कॅन्सर खूप जास्त वाढत आहे आणि भारतीय स्त्रियांमध्ये तर कॅन्सरचं प्रमाण तर वाढत आहे, पण त्यासोबत कॅन्सरने होणारा मृत्यू पण वाढत आहे. cervical म्हणजे गर्भाशय मुखाच्या कॅन्सरच्या मुळे मरणाचं जे प्रमाण आहे हे भारतीय स्त्रियांमध्ये इतकं जास्त आहे की जगामध्ये आपला चौथा क्रमांक लागतो. आज स्त्रियांच्या मृत्युमुखीचं सगळ्यात मोठं कॅन्सर हे ब्रेस्ट म्हणजे स्तनाचा कॅन्सर आहे. हा कॅन्सर का होतो, याचे बेसिक लक्षणं काय आणि याच्यापासून वाचण्याचा सगळ्यात चांगला उपाय काय, हा सगळा आजच्या व्हिडिओचा प्रपंच आहे. या व्हिडिओ निर्माण करण्याचं कारणच असं आहे की हा तुमच्या जवळमधल्या प्रत्येक स्त्रीला पोहोचावा आणि एकदा जर जरा जरी शंका आली तर तुम्ही जवळच्या डॉक्टरांजवळ जाऊन याची तपासणी करावी आणि त्याचा फायदा काय हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे की कॅन्सर म्हणजे काय, तर आपल्या शरीरात सगळ्यात काही जगण्यासाठी पेशी आवश्यक असतात. पेशी म्हणजे काय, तर समान कार्य करणाऱ्या शरीरातला अगदी सूक्ष्म घटक. जसं आता उदाहरणार्थ आपला हात आहे, तर त्वचेमध्ये आपल्याला ही जी त्वचा दिसते यामध्ये लाखो पेशी आहे, ज्या छोट्या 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 एकमेकांना जोडून एक प्रकारची टिश्यू बनते. हाताची टिश्यू वेगळी असते, डोळ्यांमधली टिश्यू वेगळी असते, चव घेणारी टिश्यू वेगळी असते आणि त्यांच्यातला बेसिक घटक म्हणजे ही पेशी. पेशी रोज निर्माण होतात, मरतात आणि अशा प्रमाणे आपल्या शरीर कामकाज चालू असतं. परंतु जेव्हा ह्या पेशींचं मृत्यू होण्यापेक्षा निर्माण होण्याची संख्या वाढते, म्हणजे शरीराचं त्यावरचं नियंत्रणच सुटून जातं, तेव्हा त्याचा जर गोळा बनला तर त्याला ट्यूमर आणि जर तो पसरला तर त्याला कॅन्सर असं म्हणतात. थोडक्यात आपल्याच शरीरातल्या पेशींची आपल्या आवाक्याबाहेर होणारी वाढ म्हणजे कॅन्सर आहे. हा कॅन्सर स्त्रियांमध्ये का जास्त होतो, तर याचे खूप कारण आहे, परंतु मी आज जास्तीत जास्त सापडणारे कारण सांगणार आहे. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, स्त्रियांच्या शरीराचा जो काही सगळा खेळ आहे हा हॉर्मोनशी रिलेटेड आहे. स्त्रीचं जसं फूल उमळून कळी बनतं, तसंच जेव्हा स्त्रीला पाळी येते तेव्हा दर महिन्याला एक बीज बाहेर पडतं. तिच्या अंडाशयातनं जे बाहेर पडणारं बीज जेव्हा पुरुषाशी समागम होतो तेव्हा त्याच्यातनं बाळ बनतं, पण जेव्हा होत नाही तेव्हा दर महिन्याला पाळीच्या रूपांतरात ते बाहेर पडतं. परंतु या सगळ्या क्रियेमध्ये अनेक हॉर्मोन्स काम करत असतात.
हे जे हॉर्मोन असतात हे फक्त शरीरात बनून केमिकली काम करत नाही, तर तुम्ही काय खाता, कसे झोपता, कसे वागतात, तुमचं इमोशनली सगळं काही बॅलन्स कसं आहे, ह्या सगळ्यांवर हॉर्मोनचा चढ उतार अवलंबून असतो. त्याच्यामुळे हॉर्मोनचा जर बॅलन्स चुकला तर ते खूप मोठं कारण कॅन्सरला आहे. त्याशिवाय contraseptive पिल्स, म्हणजे आपण पूर्वीच्या काळी आणि टीव्हीवर बघितले असेल की बच्चों को अंदर रखने का सुरक्षित उपाय मालाडी, अशा गव्हर्नमेंटच्या जाहिराती व्हायच्या पॉप्युलेशन टाळण्यासाठी. कॉन्ट्रासेप्टिव्हची प्रचंड प्रमाणात जाहिरात आणि नकोशी गर्भधारणा टाळण्यासाठी घेतला जाणारा contraseptive. परंतु जेव्हा गर्भनिरोधक गोळ्या जास्त प्रमाणात घेतल्या जातात तेव्हा त्या कॅन्सरचा खूप मोठा हेतू बनतात. याशिवाय तारुण्य टिकवण्यासाठी किंवा कुठल्याही आजारासाठी हॉर्मोनल थेरपी ही सुद्धा कॅन्सरचं एक कारण आहे. आणि याशिवाय आपल्या स्त्रियांवर असणारं एक मोठ्या प्रकारचं बर्डन की आता आमच्या घरी गौरी येत आहे, गणपती येत आहे, पूजा मला करावी लागेल. पूर्वी सगळ्यांना माहिती आहे, पूर्वी आपल्याकडे एकत्र कुटुंब पद्धत होती, आता विभक्त आहे आणि कुलाचार पाळण्यासाठी स्त्रिया पाळी पुढे मागे होण्याचं गोळ्या घेतात. ह्या गोळ्या स्त्रियांच्या शरीराशी खूप मोठ्या प्रमाणात खेळ खेळतात. पूर्वी दहावीला एक निबंध असाच असायचा की विज्ञान शाप की वरदान. आता असं झालेलं आहे, पाळी पुढे मागे गोळ्या करायच्या ज्या गोळ्या आहे या वरदानापेक्षा शाप निश्चित ठरतात. या गोळ्यांचं सेवन वारंवार झाल्यामुळे तुमच्या शरीराला हॉर्मोन बॅलन्स कसं करावं समजतच नाही. याशिवाय वाढतं डायबिटीज, थायरॉइड ह्या दोन्ही कारणांमुळे देखील हॉर्मोन बॅलन्स संपतो. जेव्हा शरीरामध्ये जन्मता थायरॉइड नाही आहे, जन्मता डायबिटीज नाही आहे, तर तुम्ही निश्चित खाणं पिणं, वागणं आणि तुमचे विचार हे बदलले असणार आहे आणि त्यामुळे हे आजार झालेले असणार आहे. ताबडतोब पेशंट गोळ्या चालू करतात, पण त्यापूर्वी बरेचसे डॉक्टर सांगतात की तुम्ही दिनचर्या बदलून बघा. बऱ्याचशा स्त्रियांचा असा समज असतो, गोळ्या घ्या आणि आहे ते रुटीन जसं आहे तसं चालू द्या, आम्ही बरे होऊ. असं होत नाही. एक लिमिट नंतर ज्या गोळ्या आपण घेतो त्या सुद्धा शरीरातल्या हॉर्मोन बॅलन्स करू शकत नाही. म्हणून जर थायरॉइड, डायबिटीज मुळे जर तुमचं हॉर्मोन बिघडत असेल तर तुमची जीवनशैली बदलणं हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पर्याय आहे. दुसरं असं आहे की पाळी कमी वयात यायला लागलेली आहे. मी पूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही बघू शकतात की पाळी मुलींना कमी वयात का येते. तर पाळी कमी वयात आल्यामुळे ती पाळी लवकर पण जाते. स्त्रियांमध्ये एक विशिष्ट संख्ये इतकेच बीज असतात आणि तेवढेच बीजांच्या पाळ्या त्यांना येतात. त्यामुळे त्यांचं पाळीचं एक ठराविक वय झाल्यावर पाळी जाते. पाळी जाणं म्हणजे एका परीने स्त्रीच्या शरीरातलं हॉर्मोनल कवचच निघून जातं. हे कवच तिला हाडं ठिसूळ होण्यापासून, मन सक्षम राहण्यापासून, ह्या सगळ्या गोष्टींपासून तिला वाचवत असतं. पण जेव्हा हे कवच निघून जातं, तिची त्वचा खराब होते, ती चिडचिड होते, हाडं ठिसूळ व्हायला लागतात, आणि यासोबत तिला कॅन्सरचा धोका पण वाढतो. म्हणून लहानपणापासून जर काळजी घेतली गेली तर देखील पुढचा कॅन्सरचा धोका टाळता येतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे अनुवंशिकता. आजी, आत्या, मावशी म्हणजे जर तुमच्या घरातल्या स्त्रियांना जर कॅन्सर झालेला असेल तर तुम्हाला कॅन्सर होण्याची शक्यता निश्चित वाढते. मग अशा वेळेस काय करायचं हे देखील मी पुढे सांगणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो ग्रामीण भागापेक्षा शहरी भागात आहे तो म्हणजे उशिरा होणारे लग्न. लग्न उशिरा झाल्यामुळे मुलं बाळं उशिरा होतात. याशिवाय काही जण लग्न पण वेळेवर करतात, परंतु मुलं बाळांचा निर्णय वेगवेगळ्या कारणांनी उशिरा टाकतात. त्यामग ते आर्थिक किंवा सामाजिक स्थैर्य किंवा बदललेलं जीवनमान अनेक कारणं आहे. परंतु शरीर तर तेच आहे, निसर्ग तर तेच आहे. जेव्हा तुम्हाला पाळी आली, शरीराला घेणं देणं नाही की तुम्ही शिक्षण करताय का करिअर करताय, शरीराच्या दृष्टीने तुम्ही मुलीची स्त्री होणं अपेक्षित आहे. परंतु जेव्हा स्त्री म्हणून तुमच्या शरीरातले जे स्त्रीचे कर्तव्य पार पाडले जात नाही आणि हे वारंवार वारंवार होत जातं. जसं आयुर्वेदात सांगितलेलं आहे की कुठल्याही गोष्टीचा समयोग जोवर राहील तोवर तुमचं आरोग्य राहील. अतियोग किंवा मिथ्यायोग जर झाला तर निश्चित त्या आजाराला कारण ठरतं. जसं सध्या लेट मॅरेजमुळे शरीर तर थांबत नाही, हॉर्मोन थांबत नाही, म्हणजे एकाऐवजी वेगवेगळ्या स्त्री पुरुषांचे संबंध असणं किंवा contraseptive पिल्स जास्त घेणं, बरोबर राहिला तर ॲबॉर्शन करून घेणं, ह्या सगळ्यामुळेच marriage, इमोशनल स्ट्रेस ह्या सगळ्यांनी एक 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 ट्रिगरिंग फॅक्टर वाढत जातो आणि कॅन्सरला एक हेतू निर्माण होतो. काही मोठे मोठे जे डॉक्टर्स आहे जे फक्त कॅन्सरवर काम करतात ते असं सांगतात की पूर्वीच्या काळी 50-60 वयानंतर कॅन्सरचे पेशंट सापडायचे आणि आता वयाच्या 20-30 मध्येच कॅन्सर सापडायला लागला आहे, जे की फार जास्त चिंताजनक आहे. ब्रेस्ट कॅन्सर वाढण्यामध्ये चुकीच्या साईजच्या bra वापरणं, डॉक्टरांचा सल्ला न घेणं, याशिवाय बाळाला फिडिंग न करणं हे देखील खूप महत्त्वाचं कारण आहे. जेव्हा बाळाला फिडिंग केलं जातं तर तेव्हा ज्या कारणासाठी स्त्रीच्या शरीरात स्तन हा अवयव दिलेला आहे, ब्रेस्ट अवयव आहे, त्याचं फंक्शन होतो आणि तेव्हा जे हॉर्मोनल मोठ्या प्रमाणात शरीरात निर्माण झालेले असतात त्याचा शरीर स्वतःच व्यवस्थित समन्वय होतो. परंतु ब्रेस्ट फिडिंग न दिलं जाणं हे देखील कॅन्सरचं एक मोठं कारण आहे. आणि आता अजून एक महत्त्वाचं कारण सध्या समाजात आहे, पूर्वी होतं आत्ताही आहे, पूर्वी उघड उघड होतं आता छुपे छुपे आहे, ते म्हणजे ॲबॉर्शन. जेव्हा स्त्रीच्या नकळत ॲबॉर्शन होऊन जातात तेव्हा तर तिच्या हातात नसतं, परंतु विशेष करून की नाही आम्हाला एकच मूल हवं आहे किंवा चुकून प्रेग्नन्सी राहून गेली किंवा डिटेक्ट करून की नाही मुलगाच हवा आहे किंवा आम्हाला हेच बाळ हवं आहे किंवा बाळांमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर अशा सगळ्या वेगवेगळ्या कारणांनी ॲबॉर्शन केलं जातं. आयुर्वेदात असं सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या ज्या महिन्यात तुमचा गर्भपात होईल त्या त्या महिन्यात तेव्हा तेव्हा आयुर्वेदिक औषधं जसं काही विशिष्ट काढे आहे ते जर घेतले तर गर्भाशयातला वात निघून जातो. थोडक्यात काय, गर्भाशयाच्या वरच्या भागात वेगळ्या प्रकारची पेशी असतात आणि खालच्या भागात वेगळ्या प्रकारच्या पेशी असतात. जेव्हा गर्भाशयात जखम घडते किंवा ॲबॉर्शन होतं किंवा डिलिव्हरी नंतर पण या पेशींची रचना बदलत असते आणि हे वारंवार जर घडलं तर गर्भाशयावर तणाव येतो आणि हाच येणारा तणाव पुढे जाऊन गर्भाशयाच्या ठिकाणी कॅन्सर होण्याचं कारण होतं. यासोबत अजून एक कारण असं आहे की वारंवार ॲबॉर्शन किंवा contraseptive पिल्स आणि वारंवार होणारं इन्फेक्शन यामुळे गर्भाशयाची प्रतिकारशक्ती कमी होऊन जाते आणि ह्युमन पॅपिलोमा व्हायरस जे HPV होऊ शकतो. सध्या खूप जणांना माहिती असेल, Poonam panday ने तिचं फेक डेथचं एक प्रकरण खूप गाजलं होतं, ज्याच्यात मॅनेजराने सांगितलं होतं की तिचा मृत्यू झालाय आणि थोड्याच दिवसात कळलं की ती जिवंत आहे आणि त्यांचं कारण होतं की cervical कॅन्सर प्रमोट करणं. अर्थात प्रमोट करण्याची ही पद्धत खूप चुकीची आहे, परंतु भारतामध्ये भारताचा चौथा क्रमांक गर्भाशय मुखाच्या कॅन्सरने मृत्यू होण्याचा लागतो. त्याला कारण असं आहे की खूप उशिरा तपासणी होते. आता आपण कारणं बघितले, आता तपासणी बघूया. तर आंघोळ करताना दर 15 दिवसांनी फक्त ब्रेस्टला पाल्पेट केलं आणि ब्रेस्टमध्ये बारीक जरी गाठ लागली तर डॉक्टरांना दाखवलं तरी सुद्धा ब्रेस्ट कॅन्सरचं एकदम सुरुवातीला निदान होऊ शकतं. संबंधानंतर रक्तस्राव होतो किंवा ॲबनॉर्मल रक्तस्राव, अतिरक्तस्राव वारंवार होतो किंवा पाळी गेल्यानंतर पण रक्तस्राव होतो आहे, तर अशा वेळेस किंवा 35 नंतर pap smear टेस्ट करून घेतली तर ह्युमन पॅपिलोमा व्हायरस आहे का हे कळतं. जितक्या लवकर त्याचं निदान होईल तितक्या लवकर बरं होणं शक्य असतं. याशिवाय आता व्हॅक्सिनेशन पण आलेलं आहे. जर समजा आपल्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये कुणालाही कॅन्सर झालेला आहे तर व्हॅक्सिनेशन करून घेणं हा सगळ्यात बेस्ट मार्ग असतो. आणि ह्या सगळ्या झाल्या तपासण्या, कारणं. आता कॅन्सर बरा होण्याचा सगळ्यात चांगला मार्ग काय माहिती आहे? प्रिव्हेन्शन. प्रिव्हेन्शन म्हणजे काय की सगळ्यात पहिले जर पहिल्या किंवा दुसऱ्या स्टेजला जर कॅन्सरचं निदान झालं तर कॅन्सर पासून वाचण्याची शक्यता 90 ते 95% इतकी वाढते. आयुर्वेद असं सांगतो, आयुर्वेदानुसार आयुर्वेद असं सांगतो, पण जे आहार पचवतो आहारापासून रसधातू बनतो, पुढे रक्त, पुढे मांसधातू बनतो. जेव्हा आहार पचन व्यवस्थित झालं तर रसधातू चांगला बनतो. स्तनांचं आणि गर्भाशयाचं पोषण रसधातू करतो आणि ह्याच रसधातूचा आणि हॉर्मोनच्या कार्याशी बऱ्यापैकी समन्वय साधता येईल. तर याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की तुम्ही आहार व्यवस्थित वेळेत घेणं हे सुद्धा कॅन्सर प्रिव्हेन्शनचं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या भारतीय स्त्रियांमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती आहे की ना, अन्न हे पूर्ण ब्रह्म तर आपण मानतो, आपल्याला अन्नाची तर खरंच खूप किंमत आहे, परंतु त्यामुळे देखील आपण शिळं अन्न फेकतच नाही. बऱ्याचदा स्त्रिया शिळं अन्न खाऊन घेतात आणि हेच वारंवार होत गेलं किंवा शहरी जीवनामध्ये जे सध्या पिझ्झा, बर्गर, पाणीपुरी, चाट, समोसा, पाववडा वगैरे याची लिस्ट खूप मोठी आहे. हे जर अवेळी किंवा वारंवार आणि अधिक मात्रेत खाल्लं गेलं त्याच्यामध्ये देखील कार्सिनोजेनिक फॅक्टर निश्चित असतात. याशिवाय वाढलेलं वजन, वाढलेल्या वजनाने कॅन्सर होतो का? तर हो, कॅन्सर होण्यामध्ये वाढलेलं वजन हा खूप ट्रिगरिंग फॅक्टर आहे. म्हणजे मेद, त्याच्या ज्या पेशी असतात ज्याला फॅट सेल म्हणतात, यांना मुळातच जागा जास्त लागते. ह्या जेव्हा वाढतात तेव्हा त्यांना ऑक्सिजन कमी मिळतो. वारंवार ऑक्सिजन कमी मिळणं हे इन्फ्लामेशनचं म्हणजे एखादी जखम झाल्याचा सिग्नल शरीराला देतो. अशा वेळेस शरीर ती बरी करायला लागतो आणि हे वारंवार होत असल्यामुळे शरीराची सिस्टीम काय म्हणते की नाही, आपल्या शरीरात जखम झाली ती बरं करा. असं बरं करताना इन्सुलिन नावाचं हॉर्मोन बनतं आणि जेव्हा इन्सुलिनचं प्रमाण वाढत जातं वाढत जातं त्या जोडीला इस्ट्रोजन पण वाढतं. इस्ट्रोजन बऱ्याच जणांना माहिती असेल की स्त्रीच्या शरीरामध्ये गर्भनिर्मिती, गर्भधारणा आणि पाळी येण्यामध्ये इस्ट्रोजनचा खूप मोठा रोल आहे. पुरुषांमध्ये पण इस्ट्रोजन असतं जे पुढे टेस्टोस्टेरॉनमध्ये कन्व्हर्ट होतं. तर हे इस्ट्रोजनचं वाढलेलं प्रमाण कारणीभूत होते आणि काही वेळानंतर ना इन्सुलिन ना इस्ट्रोजन ना वाढलेल्या पेशी शरीराच्या ताब्यात राहत नाही. त्यामुळे योग्य वेळी खा, योग्य वेळी झोपा आणि वजन नियंत्रित ठेवा आणि याशिवाय जास्तीत जास्त केमिकल्सला स्वतःच्या आयुष्यातनं बाजूला ठेवा. यासोबत कॅन्सर प्रिव्हेन्शन करण्यासाठी व्यायाम अतिशय आवश्यक आहे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा जो मी जवळपास हल्ली तर प्रत्येक व्हिडिओतच सांगत असते, चिंतामुक्त जीवन. मराठीत खूप सुंदर सांगितलेलं आहे की चितेपेक्षा लवकर चिंता जाळते. आणि जेव्हा मी कॅन्सर हॉस्पिटलमध्ये काम करत होते तेव्हा जेव्हा ऑब्झर्वेशन केलं तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की घटस्फोटित स्त्रिया किंवा ज्यांच्या घरात जवळच्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे किंवा ज्यांच्या मुलाबाळांमध्ये किंवा घरात खूप मोठी वाईट घटना घडलेली आहे किंवा घटना लहान आहे पण त्या घटनेतनं ती स्त्री मनाने बाहेरच पडू शकलेली नाहीये, ती स्त्री त्या घटनेतनं कायम गिल्टी फील करते किंवा मनाने प्रचंड दुःखी आहे आणि ती चिंता फायनली रसधातू खराब करते. रसाने रक्त, रक्ताने मांस, मांसाने मेद आणि मेदो धातूने अर्बुद म्हणजे कॅन्सर निर्माण होतो. अशी आयुर्वेदाची संप्राप्ती आहे. म्हणजे चिंता हे फायनली जाऊन तुमच्या मृत्यूपर्यंत तुम्हाला घेऊन जाते. आपल्याला 84 लाख योनी फिरून मनुष्य जन्म मिळालेला आहे. आपल्या हातात कर्म करणं आहे. समोरची व्यक्ती काय करू शकते हे आपल्या हातात नाही आहे.
म्हणून समोरच्याला आपल्या फायद्यासाठी माफ करून देणं हा देखील कॅन्सर प्रिव्हेन्शनसाठी एक खूप महत्त्वाचा उपाय राहू शकतो. यासोबत हेल्दी फूड आणि व्यायाम तर आलंच. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही कृपया अशा सगळ्या महिलांपर्यंत पोहोचवा ज्या स्वतःची काळजी घेत नाही आणि त्यांना जरूर सांगा की तुमची गरज जगाला नसली तरी तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या कुटुंबियांना खूप आहे. कारण एक स्त्री घर बांधून ठेवते, घर सांभाळून ठेवते आणि त्याच्यासाठी आपण सगळे मिळून आपल्या भारताचा नंबर कॅन्सरमध्ये कसा खाली येईल यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.